उद्घाटक, रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि जागतिक मराठी अकादमीचे संस्थापक आदरणीय sharad pawar साहेब, जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष सन्मान्य रामदास फुटाणे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वागताध्यक्ष सन्मान्य चंद्रकांत दळवी, मंचावरील इतर सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, कर्मवीर अण्णांनी लावलेल्या रयत शिक्षण संस्था या वटवृक्षाच्या सावलीत बसून जागतिक मराठी अकादमीने आयोजित केलेल्या शोध मराठी मनाचा या संमेलनात आपल्याशी संवाद साधताना मला आनंद होत आहे. मी अगदी मोजके असे काही मुद्दे आपल्यापुढे ठेवू इच्छितो. त्या मुद्द्यांचं अधिक स्पष्टीकरण माझ्या लिखित भाषणामध्ये आपल्याला मिळू शकेल. मराठी माणूस अधिक समर्थ व्हावा, समृद्ध व्हावा, प्रगतीच्या दिशेनं त्याची घोडदौड व्हावी या दृष्टीनं विचार करताना मला जे मुद्दे जाणवलेले आहेत त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आपल्यापुढे ठेवतोय. पहिला मुद्दा असा, आणि तो केवळ महाराष्ट्रापुरताच आहे असं नाही, शेवटी महाराष्ट्र हा देखील भारताचाच एक भाग आहे. त्यामुळं आपल्या समाजाच्या दृष्टीनं एक गोष्ट आपण कधीही विसरता कामा नये की आपला समाज हा एक संमिश्र समाज आहे. याच्यामध्ये असंख्य धर्म आहेत, जाती आहेत, पंथ आहेत, आचार विचार वेगवेगळे आहेत, रूढी परंपरा वेगवेगळ्या आहेत, आहार विहार पेहराव अशा सगळ्या बाबतीमध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि नागालँडपासून सौराष्ट्रपर्यंत आपला देश अत्यंत विविध स्वरूपात एकत्र आलेला आहे. आणि म्हणून या सर्वांमध्ये आपण आंतरिक ऐक्य टिकवणं ही काळाची फार मोठी गरज आहे. आणि आपल्या भावी पिढ्या आपली मुलं बाळं, नातवंड व्यक्तिगतच नव्हे समाज म्हणून सुरक्षित राहावीत, सुखी समाधानी राहावीत आणि आपापल्या ध्येयांच्या सफलतेसाठी त्यांना प्रयत्न करण्याची संधी मिळावी, या दृष्टीनं हे आंतरिक ऐक्य फार महत्त्वाचं आहे. ज्या समाजात आंतरिक ऐक्य नसतं, समाजातच काय कुटुंबात देखील ऐक्य नसेल तर बाहेरून काही दडपण वा आक्रमण येण्याचीही गरज पडत नाही. स्वतःचं स्वतःच ते कुटुंब म्हणा किंवा तो समाज म्हणा कोसळून पडू शकतो. मला अशा वेळी नेहमी महात्मा बसवण्णांचं कार्य आठवतं. त्यांच्या कार्याची सुरुवात ही महाराष्ट्रातल्या मंगळवेढा इथूनच सुरुवात झाली, सोलापूर जिल्ह्यातल्या. नंतर त्यांचं कार्य कर्नाटकात. त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा कोणाचा, हा कोणाचा असं म्हणू नये, हा आमचा, हा आमचा असं म्हणावं. म्हणजे हा कुठल्या जातीचा आहे, हा कुठल्या धर्माचा आहे, हा श्रीमंताचा आहे का गरिबाचा आहे, प्रतिष्ठित आहे का अप्रतिष्ठित आहे, आणि मग त्याप्रमाणे त्याच्याशी सलगी करायची का नाही, त्याला जवळ करायचं की नाही, दूर लोटायचं, हे आम्ही ठरवत असू तर ते गैर आहे, तसं करता कामा नये. प्रत्येकजण आमचा आहे ही भूमिका घेतली पाहिजे. हा एक संदेश 12व्या शतकात बसवण्णा म्हणजेच बसवेश्वर यांनी आपल्याला दिलेला आहे. हे आंतरिक ऐक्य टिकवायचं तर आधुनिक मूल्य जे आपण मानतो, स्वातंत्र्य, समता, बंधुता, या मूल्यांचे संस्कार लहानपणीच आपल्या मुलामुलींवर करणं ही अत्यंतिक गरज आहे असं मला वाटतं. अनेकदा असं वाटतं की मला दुसऱ्याची गुलामगिरी नको, त्याच्या गुलामगिरीतून मला सुटका हवी, स्वातंत्र्य हवं, पण इतरांना गुलाम करण्याचा अधिकार मात्र मी सोडणार नाही, त्यांच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण करणार तर हे नाही चालणार. मीही कुणाचं गैर अतिक्रमण माझ्या स्वातंत्र्यावर सहन करणार नाही आणि मीही कुणाच्या स्वातंत्र्यावर गैर अतिक्रमण करणार नाही, ही स्वातंत्र्याविषयीची भूमिका असली पाहिजे असं मला वाटतं. समता, बंधुता या तत्वांच्या बाबतीतही असंच विवरण करता येईल. मला पुढचा जो मुद्दा वाटतो आंतरिक ऐक्याच्या नंतर, तो म्हणजे लहान वयातच आपल्या मुलामुलींच्या आणि खास करून मुलींच्या मनावर वैज्ञानिक दृष्टिकोनाचे संस्कार हे आपण करण्याची काटेकोर व्यवस्था केली पाहिजे. मुलींच्या म्हणण्याचं कारण स्त्रियांच्या मनावर परंपरागत विचारांचा पगडा जास्त असतो आणि म्हणून त्यातून त्यांना बाहेर काढायचं असेल तर वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्या मनात लहानपणीच रुजणं हे खूप महत्त्वाचं आहे. विज्ञानाची काही तत्त्व असतात. या सृष्टीमध्ये अनंत घटना घडतात, पण त्यातली कुठलीही घटना कारणाशिवाय घडत नाही, म्हणजे कारण असल्याशिवाय कार्य घडत नाही. हे पहिलं तत्त्व हे मनावर रुजलं पाहिजे. हे रुजलं म्हणजे मग चमत्कार, अंधश्रद्धा, भोळेभाबडेपणा यांना वाव राहणार नाही. दुसरं तत्त्व असं आहे की हा जो कारण कार्याचा सिद्धांत आहे सृष्टीमध्ये, तो मानवी बुद्धीनं जाणता येतो, माणसाला तो अधिकार आहे. उदाहरणार्थ, आधी एक अशी समजूत होती की सूर्य पृथ्वीभोवती फिरतोय, पण कोपर्निकस नावाचा शास्त्रज्ञ आला आणि तो म्हणाला की सूर्य पृथ्वीभोवती फिरत नाही, तर पृथ्वी सूर्याभोवती फिरते. म्हणजे एक तत्व सृष्टीमधलं कोपर्निकसनं आपल्याला सांगितलं, सत्याच्या एका टप्प्यापर्यंत तो आपल्याला घेऊन गेला. पण पुढचं एक तत्व असं आहे की एका व्यक्तीला किंवा एका पिढीला जे सत्य सृष्टीतलं समजलेलं असतं त्यात चूक राहिलेली असू शकते, त्रुटी राहिलेली असू शकते आणि पुढच्या पिढीला, त्या पिढीतल्या काही व्यक्तींना ती चूक दुरुस्त करण्याचा अधिकार आहे. तेच कोपर्निकसच्या बाबतीत घडलं. कोपर्निकस नंतर केपलर नावाचा शास्त्रज्ञ आला, तो म्हणाला कोपर्निकसनं पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे जे सांगितलं ते बरोबर आहे, त्यानं आपल्याला सत्याच्या एका टप्प्यापर्यंत नेऊन पोहोचवलं, त्याबद्दल आपण त्याच्याविषयी कृतज्ञ असलं पाहिजे. पण त्यामध्ये एक त्रुटी राहिली आहे, ती म्हणजे कोपर्निकस म्हणालेला होता की पृथ्वी वर्तुळाकार कक्षेतून सूर्याभोवती फिरते, तर ती वर्तुळाकार कक्षेतून फिरत नाही, ती लंबवर्तुळाकार कक्षेतून फिरते. आणि मग असं मानतात विज्ञानाच्या क्षेत्रात की केपलरनं ही दुरुस्ती केल्यामुळं न्यूटनला आपले गतिशास्त्राचे नियम सिद्ध करणं शक्य झालं. आणि म्हणून हा एक वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणं, पण विज्ञानाच्या वस्तू वापरणं आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असणं यामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. विज्ञानानं तयार केलेल्या असंख्य वस्तू आपण दररोज वापरत असतो, पण त्या वस्तू वापरत असतानाही आपण वैज्ञानिक दृष्टिकोन घेतलेला असतोच असं नाही. आपण आंधळेपणानं अनेक गोष्टी कशाही कुठूनही आलेल्या स्वीकारतो, ते घडता कामा नये. मग वैज्ञानिक दृष्टिकोन नसताना विज्ञान हातात आलं तर काय होतं? त्याचे अनेक दुरुपयोग होऊ शकतात. त्यातलं एक दुरुपयोग आपल्या समाजानं गेल्या काही वर्षात घडवलेला आहे, तो म्हणजे असा की विज्ञान तंत्रज्ञान हाताशी आलं आणि मग स्त्री पुरुषांचं निसर्गतः जे साधारणतः समसमान प्रमाण असतं ते कृत्रिम रीतीनं हस्तक्षेप करून बदलण्याचा प्रयत्न आपल्या समाजामध्ये झाला. मी 89 साली माझ्या हिंदू संस्कृती आणि स्त्री या पुस्तकाच्या मनोगतामध्ये म्हटलेलं होतं की एक काळजी करण्यासारखी घटना आपल्या समाजात घडते, ती म्हणजे आता स्त्री पुरुष प्रमाणामध्ये 100 पुरुषांच्या मागं 93 स्त्रिया, म्हणजे 1000 पुरुषांच्या मागं 930 स्त्रिया असं प्रमाण झालेलं आहे. ही 89 सालची गोष्ट. आता अशी स्थिती आहे की 100 पुरुषांच्या मागं काही ठिकाणी 80पेक्षा कमी इतकी स्त्रियांची संख्या झालेली आहे. 1000 पुरुषांच्या मागं 800 स्त्रियांपेक्षाही कमी अशी स्थिती काही ठिकाणी झालेली आहे. हे प्रमाण अतिशय भयानक आहे. याचे किती दुष्परिणाम आपल्या समाजावर होणार आहेत ह्याची कल्पना केली तरी अंगावर शहारे येतात. हे सांगण्याची गरज नाही, ज्याचा त्यानं विचार करावा एवढंच मी या बाबतीत बोलू शकतो. त्यानंतर पुढचा एक मुद्दा मला आपल्या पुढे ठेवायचा आहे, तो म्हणजे आमच्यासारखी आमच्या पिढीतली माणसं अगदी निरक्षर आई वडिलांच्या पोटी जन्माला येऊन काहीतरी धडपडत धडपडत करू शकली, पण आता स्थिती अशी झालेली आहे की गोरगरिबांच्या मुलांना उच्च दर्जाचं गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणं ही गोष्ट सोपी राहिलेली नाही. ती खूप कठीण झालेली आहे. त्यात अनेक गुंतागुंतीचे प्रश्न आहेत. त्या सर्व प्रश्नांवर बोलण्याचा हा प्रसंग नाही, परंतु आपल्याला हे ध्यानात घ्यावं लागेल की ज्यांच्या हातात निर्णय घेण्याचे अधिकार आहेत या बाबतीत, त्यांनी अतिशय गांभीर्यानं समाजातल्या सर्व स्तरातल्या मुलामुलींना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळेल याची व्यवस्था करणं हे गरजेचं आहे. मी असं मानतो की आदर्श समाज कोणता, तर ज्या समाजात 100% लोकांना स्वतःची 100% गुणवत्ता फुलवण्याची संधी मिळू शकते तो समाज माझ्या दृष्टीनं आदर्श समाज म्हणता येतो. आणि म्हणून आपल्याला याचा विचार करावा लागेल. हा विचार करत असताना मराठी भाषेविषयी आता काही चर्चा झाली. हा मराठी मनाचा शोध आहे, मराठी साहित्य संमेलन आहे आणि मराठी आपली मातृभाषा म्हणून ती चांगली येणं, समजणं, तिच्यात बोलता येणं, लिहिता येणं हे तर सगळं अभिप्रेत आहेच. पण या बाबतीत खूप व्यापक विचार करण्याची पण गरज आहे. तो विचार म्हणजे शेवटी मराठी म्हणजे कोणती? प्रमाण मराठी. पण मग आदिवासी मुलं ज्या वेळेला शाळेत येतात त्यावेळेला त्यांची घरातली भाषा वेगळी आणि शाळेतली प्रमाण भाषा वेगळी, त्यावेळेला त्यांच्या पुढे अडचणी निर्माण होतात. ज्या वेळेला भटक्या विमुक्तांची मुलं शाळेत येतात तेव्हा त्यांची घरातली भाषा वेगळी आणि मराठी शाळेत जी शिकतो ती वेगळी. म्हणजे पहिल्यांदा त्यांना एक वेगळी अशी प्रमाण मराठी शिकावी लागते आणि यामुळं त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये अनेक अडथळे निर्माण होऊ शकतात. आणि केवळ आदिवासी किंवा भटके विमुक्त वगैरे लोक आपण उदाहरण म्हणून घेण्याची गरज नाही. ज्या अनेक बोली आहेत आपल्या, वऱ्हाडी बोली आहे की विठ्ठल वाघांसारख्यांच्या वऱ्हाडी भाषेतल्या वऱ्हाडी बोलीतल्या कविता ऐकताना आपण दंग होऊन जातो, ती बोली आहे. पूर्व विदर्भामध्ये झाडी बोली आहे, मध्ये अहिराणी बोली आहे, इकडं मालवणी बोली आहे आणि खेड्यापाड्यातनं येणारी ग्रामीण बोली बोलणारी जी मुलं आहेत या सगळ्यांना मराठी प्रमाण भाषा म्हणून स्वीकारताना शिकताना अडचणी येतात. म्हणून या सगळ्या बोलींमधून काही महत्त्वाचे निवडक शब्द प्रमाण मराठीमध्ये स्वीकारणं आणि त्यांना मान्यता देणं अधिकृत शब्द म्हणून, हे जर केलं तर त्यामुळं प्रमाण मराठीची शुद्धता कमी होणार नाही, ती दुबळी होणार नाही, ती उलट अधिक समृद्ध आणि संपन्न होईल असं मला वाटतं. आता मराठीबरोबर आणखी एक गोष्ट मी आवर्जून आपल्यापुढं ठेवेन आणि ती म्हणजे आता आपण जागतिकीकरण वगैरे स्वीकारल्यानंतर सगळं जग आपल्यासाठी खुलं झालेलं आहे, इतरांच्यासाठीही आपला देश खुला झालेला आहे. अशा वेळेला आपल्याला जगातल्या अनेक देशांबरोबर, समाजांबरोबर, वेगवेगळ्या भाषा बोलणाऱ्यांबरोबर संपर्क साधण्याची गरज भासते. ही गरज पूर्ण करायची असेल तर केवळ मराठीचा कसलाही अनादर न करता मराठीचा यथार्थ अभिमान बाळगून आपण हिंदी शिकणं, हिंदी लादली जावी अशा मताचा मी अजिबात नाही, पण भारताच्या बऱ्याच भागामध्ये हिंदी ही व्यवहाराची भाषा असल्यामुळं आपली मुलं त्या भागात जाऊन नोकरी किंवा उद्योगधंदा करू शकतात. देशातल्या सगळ्या राज्यांमध्ये हिंदी चालते असं नाही. उदाहरणार्थ तमिळनाडू वगैरे ठिकाणी ते आपापल्या भाषेचा अभिमान बाळगतात आणि त्यात काही गैर आहे असं मी मानत नाही. परंतु मग अशा वेळेला ज्यांची हिंदी मातृभाषा आहे त्यांनी आपल्या हिंदीबरोबर देशातली हिंदी खेरीज दुसरी एक भाषा शिकून घेतली तर मग राष्ट्रीय एकात्मता अधिक प्रमाणात वाढेल. आणि भाषेच्या बाबतीत हिंदीबरोबर इंग्रजी येणं, किमान व्यवहारापुरती इंग्रजी येणं हे जगात कुठंही जाऊन, जगाच्या पाठीवरच्या कोणत्याही देशात जाऊन तिथं नोकरी करणं, उद्योग करणं हे शक्य आहे. आज आपली असंख्य मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकून आलेली खेड्यापाड्यातली गोरगरिबांची मुलं देखील अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये, मध्यपूर्वेमध्ये किंवा ऑस्ट्रेलियामध्ये, जपानमध्ये जाऊन उत्तम रीतीनं स्थिर झालेली आहेत. तेव्हा त्यांना व्यवहारापुरती इंग्रजी येत असल्यामुळं हे शक्य झालेलं आहे. त्यामुळं खेड्यापाड्यातल्या गोरगरिबांच्या मुलांना देखील उत्तम इंग्रजी शिकवण्याची व्यवस्था होणं, पहिलीपासून इंग्रजी शिकवण्याला आपल्याकडं जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेला त्या विचाराला विरोध झालेला होता, पण मी त्याला पाठिंबा दिलेला होता आणि आजही माझा त्याला पाठिंबा आहे. फक्त चांगल्या दर्जाची इंग्रजी शिकवली जावी एवढी माझी अपेक्षा आहे. आणि शेवटची अपेक्षा, आज रयत शिक्षण संस्थेच्या या परिसरात बोलत असताना माझ्यासमोर अनेक विद्यार्थी आहेत, मुलं मुली आहेत आणि या सर्वांना मी एक सांगू इच्छितो की कष्टाला पर्याय नाही. जीवनामध्ये हे तुमचं जे वय आहे या वयात तुम्हाला ताण, गैरवाजवी ताण न घेता हसत खेळत पण मनापासून मन एकाग्र करून कष्ट करणं आणि नुसते कष्ट करणं आंधळेपणानं किंवा चाकोरीतून हे नव्हे, तर डोळसपणानं, विवेकानं, जाणीवपूर्वक आणि नवं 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 सदैव शिकण्याच्या भावनेनं आपण कष्ट केले पाहिजेत. जिज्ञासा ठेवली पाहिजे, म्हणजे नवं नवं जाणून घेण्याची इच्छा ठेवली पाहिजे. मी नेहमी असं मानतो की जोपर्यंत माणसाच्या मनात जिज्ञासा आहे, नवं नवं जाणून घेण्याची इच्छा आहे, तोपर्यंत तो मनुष्य खऱ्या अर्थानं जिवंत असतो. मग तो कोणत्याही वयातला असो.
तर हे डोळसपणानं, विवेकानं नवनवं शिकत कष्ट करणं याला पर्याय नाही, हे ध्यानात ठेवावं. आणि मग आपण आपले पंख पसरून आकाशात उड्डाण घेण्यासाठी स्वतंत्र आहोत. आपल्या स्वतःच्या जीवनासाठी, आपल्या कुटुंबाला अधिक सुखी समाधानी करण्यासाठी आणि समाजानं आपल्यावर जे ऋण केलेलं आहे ते समाजाचं ऋण फेडण्यासाठी देखील आपण योग्य रीतीनं कष्ट केले पाहिजेत, असा एक विचार आपल्या पुढं ठेवून कळकळीची विनंती तुम्हाला करून मी थांबतो. मला आपल्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो.